दोन हजार पंचवीस ते तीस या काळात ज्या ग्राम ग्रामपंचायती होणार आहेत त्या ग्रामपंचायत पदाच्या आरक्षणाच्या सोडतीचा कार्यक्रम आयोजित केला होता सांगोले तालुक्यातला हा कार्यक्रम आपण राजमाता आयलेदेवी स्मृतीभवन टाऊन हॉलमध्ये आयोजित केलेला आहे आपल्या तालुक्यात एकोणशहात्तर ग्रामपंचायत आहे शहात्तरपैकी जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्याला सोळा अनुसूचित जातीसाठी एक अनुसूचित जमातीसाठी एकवीस नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि अडतीस सर्वसाधारण असे आरक्षण टाकून दिलं अनुसूचित जातीचे सोळा आहेत त्यामध्ये आठ महिला आठ पुरुष म्हणजे आठ सर्वसाधारण आठ अनुसूचित जातीसाठी आठ अनुसूचित महिलासाठी अनुसूचित जमातीची एक महिला एकवीस जे नामाप्र दिले नामा नामा ते दहा नामाप्र महिला आणि अकरा नामाप्रसाठी आणि अडतीस दिले त्यात एकोणीस सर्वसाधारण महिला आणि एकोणीस सर्वसाधारण पहिल्यांदा अनुसूचित जाती ज्या गेल्या वेळेला मिळाल्या नव्हतं ज्यांना आत्तापर्यंत आरक्षण मिळालं नाही अशा आणि उतरत्या क्रमानं ज्यांना दुसऱ्यांदा आरक्षण अशा सोळा ग्रामपंचायती निश्चित केल्या त्यानंतर अनुसूचित जमातीची उतरत्या क्रमाने एक निश्चित केली त्यानंतर नागरिकांचा मागास प्रवर्ग जे अनुसूचित जातीसाठी गेलेले आहेत आणि ज्याला गेल्या वेळेला नामाप्र वगळलं होतं ज्या नामाप्रह ज्यांचं आरक्षण होतं ते वगळून दोन हजार पाच साली ज्या दहा ग्रामपंचायती सरळ नामाप्र आणि दोन हजार दहा साली ज्या तेरा ग्रामपंचायत चिठ्ठ्या काढून अकरा अशा एकवीस ग्रामपंचायत नामाप्रससाठी आणि उरलेल्या सर्व ग्रामपंचायती अडतीस ह्या सर्वसाधनासाठी मग सर्वसाधारणमध्ये गेल्या वेळेला जर सर्वस पुरुष असेल तर तिथं सर्वसाधारण स्त्री अशा सर्वसाधारण आपल्याकडे एकवीस गेल्या वेळेला सर्वसाधारण स्त्रियाच्या म्हणजे जिथं स्त्री सरपंच होते अशा ग्रामपंचायती सर्वसाधारण भागासाठी गेल्या एक त्या एकवीस चिठ्ठ्या काढून एकोणीस सर्वसाधारण महिलासाठी आणि नामाप्रभमध्ये एकूण आपण दहा महिला, एक महिला चिठ्ठ्या काढून निश्चित केलेल्या के आहेत सर्व तालुक्यातील नागरिक इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रिंट मीडिया सगळ्यांनी सहकार्य दिलं आणि अतिशय पारदर्शक उत्साहाच्या वातावरणात आपण ही प्रक्रिया पार पडू शकलो याबद्दल सर्वांचे मी मनापासून हार्दिक आभार मानतो आणि प्रशासनाला असं सहकार्य चालू राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो धन्यवाद